हिंगोली जिल्ह्यात मागील अनेक वर्षापासून आदिवासी समाजाच्या मागण्या होत्या. त्या मागणीसाठी आमदार संतोष बांगरनं स्वतः गाड्या करून दिल्या होत्या. आमदार बांगर साहेबांनी तुम्हाला काय मदत केली?
दोन गाड्या दिल्या करून.
तुमचं गाव?
कवडा कवडा कवडा.
काय किती लोक आले तुमच्यासोबत?
आम्ही जवळपास 20 जण होतो.
अच्छा. सरपंच तुम्ही सोबत आहेत. तुम्ही तुमच्या गावातून काय तुमच्या मागण्या होत्या आणि तुम्हाला आमदार बांगर साहेबांनी काय मदत केली?
जवळपास बांगर साहेबांनी सांगितले की बाबा तुमच्या समाजाचा विषय आहे, आदिवासी समाजाचा विषय आहे आणि तुम्ही याच्यामध्ये राजकारणाचा काही विषय नाही, त्याच्यामुळं तुम्ही एका जुटीनं समाजाच्या पाठीमागं राहा, याच्यामध्ये कोणताही जातीभेद हे काही विषय नाही. आणि स्वतः साहेबांनी आमचा पाठिंबा दिला त्या गोष्टीला की जे काही तुमच्या मागण्या असतील, जे काही मागण्या असतील ती मी शासन दरबारी माझ्यातर्फे पोहोचू आणि त्याचा मी निवाडा लावू त्या शासन दरबारी. आणि स्वतः साहेबांनी शब्द दिलेला आहे की ते 100% आदिवासी समाजाच्या भावना समजून मी जे आतापर्यंत जे काम करत आलो मी 100% ते काम मार्गी लावणार असं त्यांनी शब्द दिलेला आहे.
काय मागण्या होत्या, तुम्हाला कशी मदत केली, कोण कशाचा विषय होता?
आम्हाला साहेब म्हटले की बा तुम्ही हे काय पुन्हा राजकीय नाही, सगळेजण तुम्ही समाजाचं काम करा, याच्यामध्ये काही जातीभेद नाही, काही नाही. आणि साहेब स्वतः म्हटले मी सुद्धा आदिवासी समाजाचा आहे, बिंदास जा म्हणले, आम्ही काय विषय नाही आणि समाजासाठी एकत्र सगळेजण जा. आम्ही सगळेजण आलो होतो.
किती गाड्या घेऊन आले होते?
आमच्या गावातून सगळ्यांनीच गाड्या लावल्या होत्या, जे आमच्या गावातून जे जे संघटनेचे काम करतात सगळ्यांनी गाड्या लावल्या होत्या. माझ्यासुद्धा मी सुद्धा गाडी लावली होती. साहेब म्हणले काय लागेल मदत ते मी करतो.
आमदार बांगर साहेबांनी मदत केली होती, तुम्ही काय सांगता? मोर्चामध्ये तारखेने मोर्चा काढला होता तर समाजाची मागणी होती, त्याच्यामध्ये आमदार साहेबांनी स्वतः तुम्ही सांगितलं तुम्ही गाड्या घेऊन जा, आम्ही तुमच्यासोबत आहे. काय सांगताल आपण?
नाही, आमदार साहेब आमच्या सोबत होते. प्रत्येक आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्याला आमचा तुम्हाला परिपूर्ण पाठिंबा आहे असे त्यांनी आम्हाला शब्द दिला होता.
काय मागणी?
भारूड साहेबाची भरतीचा विषय होता, 12,500 भरतीचा प्रश्न होता, यांचा सर्वांचा पाठपुरावा ते मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला शब्द दिला.
त्यांच्या गाड्यातून किती गाड्या
तुमच्या गावामधून किती गाड्या होत्या?
आमच्या गावातून 4 गाड्या आल्या.
अच्छा, तर यांनी सांगितलं की आमचा जो मागण्याचा विषय आदिवासींचा होता, आदिवासीचा विषय आहे, शैक्षणिक असो किंवा इतर असो, त्यांनी सांगितलं की तुमचा जे यात प्रलंबित विषय मंत्रालयातला असो, शिक्षण असो का नोकरीचा, त्यासाठी मी स्वतः आदिवासी समाजाला मदत करतो आणि यापुढेही मदत करीन असं आमदार संतोष बांगर यांनी त्यांच्या चाहत्यांनी सांगितलं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.